खूप पासून स्टोनचे कमलेश सर गुंजाळ यांच्या आज आम्ही शॉपला सदिच्छा भेट दिली.
शॉपला
भेट देऊन त्यांच्या तुळशी वृंदावन बघण्यासाठी आलो होतो. तुम्ही सगळे आम्हाला तुम्ही तुळशी वृंदावन पण दाखवा.
दाखवणार तुळशी वृंदावन दाखवणार आणि तुम्ही दिलेली गिफ्ट सुद्धा आज पाहणार आम्ही. नेमकं काय रे सिक्रेट झाकून आणलंय सुधीर सरांनी आणि
सिक्रेट दैवत आणलं त्यांना.
होय, मग चंद्र पाहिजे.
तर आपण हे सिक्रेट पाहू आता हे gift काय म्हणतात. आणि तुमचे जे अनबॉक्सिंग करू आपण. सुधीर सर वडा पलीकडे, चंद्रशेठ वडा इकडे पॅकिंग करून आणलंय. पाहताय मी तुम्ही, हे आम्ही वॉटर समाजाचे असल्यामुळे बजरंग बलीला मानतोय हे साऱ्या जगाला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे सुधीर सर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि आपल्या इथे फोटो नव्हता, आपण दाखवू येतच कोणीतरी आपल्याला त्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना आपण तुळशी संदर्भात थोडीशी माहिती पण देऊ, आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या तुळशी मिळतात. धन्यवाद सुधीर सर. आता सुधीर सर आमच्याकडे पाहत आहे की अशा प्रकारचे तुळशी वृंदावन उपलब्ध आहेत. ही अडीच फुटाची तुळशी वृंदावन आहे आणि शेत ज्यांना तुळस वृंदावन घ्यायचे त्यांना आपण वज्रलेप करून देतो. वज्रलेप म्हणजे देवाला जो वज्रलेप केला जातो त्याच पद्धतीने. आणि वज्रलेप नको असेल तर डायरेक्ट आपण पाच हजार रुपये कमी करून किंमत लावून ते उपलब्ध करून देतो. पाहताय त्याच्यामध्ये आपल्याकडे हे साडेतीन फुटाची आहे पोपट, तिला सुद्धा वज्रलेप करून मिळेल. वज्रलेप नको असेल तर पाच हजार रेट कमी होतात. पाहताय काळ्या दगडामध्ये आहे. काळा दगड ओळखायचा कसा? काळ्या दगड कॅमेरा जवळ घ्या. त्याच्या अलीकडे. हे पाहताय काळा दगड जर असेल तर हा पूर्णपणे काळा दिसतो आणि यामध्ये मुरमाचं प्रमाण कसल्याही प्रकारचं नसतं. काळ्या दगडाची खासियत, काळा पाषाण हा कडक असतो.
तुम्ही हा दगड अवेलेबल करताना कुठून करता?
आपल्या तुम्हाला प्युअर काळ्या दगडामध्ये आहे. हा पाट आहे आणि जाता सुद्धा आहे. पाहताय
अजून तुमच्याकडे काय काय अवेलेबल जाते?
जाते सुद्धा आहे.
हा
हा, एखाद्या लग्न असं लग्न जमलेलं असतं ते हळद वाटायसाठी जात लागतच, नियमच आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये.
हा
त्यामुळे जात शक्यतो नवीनच वापरतात लोक आणि आपल्याकडे उपलब्ध असते. हे सुद्धा काळ्या दगडामध्ये चांगल्या प्रमाणात.
चांगल्या क्वालिटीचे.
मूर्ती सुद्धा मिळतात आपल्याकडे.
मूर्ती म्हणजे घडवून देतात का?
हा, घडवून साईज अनुसार तुम्हाला जे पाहिजे त्या पद्धतीने कस्टमाइज करून मिळते आपल्याकडे मूर्ती सुद्धा.
तरी मित्रांनो, कुणाला जर तुळशी वृंदावन मूर्ती जात पाटा ओरटा खरेदी करायचा असेल तर आपल्या कृपा सिंधू स्टोनवरती नक्की व्हिजिट द्या. लोकेशन आहे श्रीगोंदा काष्टी रोड, का C N G petrol पंपा शेजारी.
C N G
धन्यवाद.
शेतकरी.
धन्यवाद.